रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, कासे पितांबर, कासे पितांबर. नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरु राजा दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, कृपा करून रंका धरी हाती. तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, तुची कृपा सिंधू पांडुरंगा. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. पहाटेच्या प्रहरी म्हणा हरी हरी, तया सुखासरी नाही दुजे. केशव वामन नारायण विष्णू, कृष्ण संकर्षणू राम राम. माधवा वामना श्रीधरा गोविंदा, अच्युता मुकुंदा पुरुषोत्तमा. नरहरी भार्गवा गोपाळा वासुदेवा, ऋषिकेशा पावा स्मरण मात्रे. तुका म्हणे एका नामी भाव राही, तेव्हा होय साह्य पांडुरंग. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. अयोध्या मथुरा काशी अवंतिका, कांची हे द्वारका माया सत्य. मोक्षपुऱ्या ऐशा नित्य वाचे स्मरे, प्राणी तो उद्धरे स्मरण मात्रे. नित्य नित्य मनी हरी आठवावा, तेनेची तरावा भवसिंधू. तुका म्हणे ऐसा नामाचा महिमा, राहील जो नेमा तोची धन्य. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. यमुना कावेरी गंगा भागीरथी, कृष्णा सरस्वती तुंगभद्रा. नर्मदा आठवी वेळोवेळा वाचे, नाही भयसाचे प्राणियासी. जयाचे संगती प्राणी उद्धरती, दर्शनेच होती मुक्ती प्राप्त. तुका म्हणे नामी एकनिष्ठ भाव, तेथे वासुदेव सर्व काळ. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती.
प्रातकाळी नाम पवित्रची घ्यावे, तेने विसरावे जन्म मृत्यू. नळ युधिष्ठिर जनक जनार्दन, स्मरणेची धन्य होती प्राणे. न करा आळस नाम घेता वाचे, नाही भयसाचे प्राणी यांसी. तुका म्हणे वाचे गाईल गोविंद, होईल परमानंद नामे एका. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. कश्यप गौतम भारद्वाज अत्रे, ऋषी विश्वामित्र नाम थोर. जमदग्निमुनी वशिष्ठ वर्णिला, तिन्ही लोकी झाला वंद्य एक. नाम घेता नुरे पाप ताप दैन्य, होय थोर पुण्य उच्चारिता. तुका म्हणे ऐसी उच्चारिता वाणी, तेने अंतःकरणी सुख होय. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. अहिल्या द्रौपदी सीता ताराचारी, मुख्य मंदोदरी पतिव्रता. नामे घेता त्यांची वाणी हे पवित्र, होय कुळ गोत्र उद्धरण. संकल्प विकल्प सांडोनिया दुरी, वाचे हरी हरी उच्चारावे. नाही बद्धकता तया संसाराची, जाचणी यमाची मग कैची. तुका म्हणे नाम पवित्रची वाचे, तेने होय साचे जन्मफळ. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. व्यास अंबरीश वशिष्ठ नारद, शौनक प्रल्हाद भागवत. नित्य स्मरण करी यांचे जरी प्राणी, पुन्हा नाही खाणी चौऱ्याऐंशीची. शुक पराशर मुनी पुंडलिक, अर्जुन वाल्मिक नाम गाते. बली बिभीषण भीष्म रुक्मांगद, बकदाल्भ्य शुद्ध महाऋषी. तुका म्हणे यांची नामी येता वाणी, प्रत्यक्ष तो प्राणी देवा ऐसा. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. गीता भागवत वेद उच्चारिता, पापाची तो वार्ता कोठे राहे. सकळ वासना नामी जी रंगली, साधने राहिली मग कैची. म्हणोनिया नेम ऐसा तारी जीवा, होय तोची देवा आवडता. उगवला दिवस जायतो क्षणात, विचारुनी हित वेगी करा. तुका म्हणे स्मरा वेगी विठोबासी, न धरा मानसी दुजे काही. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. तीर्थांचे जे मूळ व्रतांचे फळ, ब्रह्म ते केवळ पंढरिये. ते आम्ही देखिले आपुले नयने, फिटली पारणे लोचनांचे. जीवीचा जिव्हाळा सुखाचा शेजार, उभे कटिकर ठेवोनिया.
जगाचा जनिता कृपेचा सागर, दिना लोभ पर दुष्टा काळ. सुरवरा चिंतनी मुनिवरा ध्यानी, आकार निर्गुणी तोची असे. तुका म्हणे नाही श्रुती आतुडले, आम्हा सापडले गीती गाता. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाई यांनो. सकळही तुम्ही व्हागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले. आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. लाचावले मन लागलीसे गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळे, पुरवावी आळी माय बापा. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. शंखचक्र गदा रुळे वैजयंती, कुंडले तळपती दोन्ही कानी. मस्तकी मुकुटे नवरत्नहार, वरी पितांबर पांघुरला. रत्न हिरे जडित कटिकड दोरा, रम्य शोभे हिरा बेंबीपाशी. जडित कंकण करणी शोभे मुद्रिका, लाचावला तुका भेटीसाठी. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. नेने जप तप योग युक्ती ध्यान, करिता चिंतन रात्रंदिवस. नेने काही देवा झालो उतराई, मागे लागो हाही बाळ जैसा. भाव गंगोदके आम्ही शुद्ध पाहे, प्रक्षाळिले पाय विटे सहित. जन्मली जान्हवी ज्या ठाई उत्तम, हरावया श्रम भाविकांचे. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमुप रामतीर्थ. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. परिमळ मिश्रित करुणी उटणे, नारायण तेने तोषविला. पयघृत दधी मधु ते शर्करा, गोशृंगधारा अखंडित. करोनी संयुक्ती ओपियली ईशा, पंचामृते तैशी पंचविधी. तुका म्हणे जेथे गंगे जन्म झाला, प्रसाद दिधला आम्हा लागे. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. आपुलिया घरी कष्ट तरी करी, आणोनिया घागरी गंगोदक. करोनी विनंती विनवितो तुम्हा, स्नान पुरुषोत्तमा करावेगी. उत्तम वस्त्राने पुसावे ते अंग, करोनी अभ्यंग सर्वांगासी. परिधान वस्त्रे केले पीतांबरे, तेने हे साजिरे रूप दिसे.
तुका म्हणे नेत्र पाहता निवाले, ध्यान संचारले हृदया माझे. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपी संसारा येणे नाही. मन हे शेवंती अर्पुनी भगवंती, पुनरपी संसृती येणे नाही. मन हे तुळसी अर्पुनी ऋषिकेशी, पुनरपी जन्मासी येणे नाही. तुका म्हणे ऐसा जन्म दिला देवा, तया वास व्हावा वैकुंठासे. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. नाम पुष्पशुद्ध गळा घाला हार, विवेक सारासार तुरा लावू. बोध भाळी बुका क्षमा तुळसी दळ, वाहता गोपाळ संतोषतो. गाईलिया गुण संतोषे तयाने,
करिता कीर्तने आल्हादेतो.
आल्हादे हा देव कीर्ती वाखाणिता, पवाडे सांगता याचे यास. याचे यास करू सर्व निवेदन, वारीला हा शीन संसारीचा. संसाराचा वारा लागोने दे अंगा, भावे पांडुरंगा आळवितो. तुका म्हणे आता उजळली आरती, भावे तो श्रीपती ओवाळूया. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. शब्दाची या भावे केला उपचार, तेने सर्वेश्वर संतोषला. शब्दाची या करे करविले भोजन, धाला नारायण तेने सुखे. शब्दाची या करे करविले आचमन, तांबूल अर्पण फळपुष्पे. तुका म्हणे अन्ना आधी धूपदीप, अल्प समर्पिले.
उपचार.
गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. मज लागी नाही ज्ञानाची ती चाड, वाचे घेता गोड नाम तुझे. नेनते लेकरू आवडीचे नाते, बोले वचना ते आवडीने. भक्तिविन काही वैराग्य ते नाही, घातला विठाई भार तुझ. तुका म्हणे नाचे निर्लज्ज होणे, नाही माझे मनी तुझा भाव. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. पूजू नारायण शब्दाचे सुमने, मंत्रपुष्पतेने वाहियेले. भावाचे पैहाती जोडोनी ओंजळ, समर्पिले जळा शुद्ध भावे. मुखशुद्धी तांबूल दिले तुळसी दळ, आनंद सकळ ओसंडला. तुका म्हणे आता उरले ते नाही, नाही नामाविन काही बोलावया. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. समाधान चित्ताचे चरण आलिंगन, पायावरी मन स्थिरावले. जैसे केले तैसे घालू लोटांगणा, करू प्रदक्षिणा नमस्कार. प्रार्थितो मी तुझ राहे माझे पोटी, हृदय संपुष्टी देवराया. क्षेम आलिंगन दिली पायी मिठी, घेतली से लुटी अमुपही. तुका म्हणे आता आनंदी आनंद, गाऊ परमानंद मनासंगे. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. हरी जय जय विठ्ठल, रखुमाई. हरी जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. हरी जय जय विठ्ठल रखुमाई, हरी जय जय विठ्ठल रखुमाई. काय उपचार करू पांडुरंगा, हेची मज सांगा विचारूने. कोणता पदार्थ उना तुझ पाशी, बोला या वाचेशी मौन पडे. शंकर शेषादी करीती स्मरण, तेथे माझे मन गाऊ न शके. इंद्र सुरवर वाहती सुमने, तेथे म्या वाहने काय एक. परी आवडीने जोडोनी ओंजळ, बुका वाहू माळ तुळशीची. उणे पुरे तुम्ही करून या सांगा, जीव लागी मग सुख तेव्हा. तुका म्हणे माझी ऐकावी प्रार्थना, तुम्ही नारायणा सेवकाची. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. कैसे करू ध्यान कैसा पाहू तुझ, वर्म द्यावी मज याचकासे. कैसी भक्ती करू सांग तुझी सेवा, कोण्या भावे देवा आतुडसे. कैसी कीर्ती वाणू कैसा लक्षी जाणू, जाणू हा कवनू कैसा तुझ. कैसा गाऊ गीती कैसा ध्याऊ चित्ती, कैसी स्थिती मती न कळे मज. तुका म्हणे जैसे दास केले देवा, तैसे हे अनुभवा आणि मज. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. काय तुझ कैसे जाणावे गा देवा, आणावे अनुभवा कैशा परे. सगुण निर्गुण स्थूल की लहान, नकळे अनुमान मज तुझे. कोणता निर्धार करू हा विचार, भवसिंधू पार तरावया. तुका म्हणे कैसे पाय तुडती, न पडे श्रीपती वर्म ठावे. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. स्तुती करू तरी कोण माझी मती, वेदा पडे भ्रांती हे आश्चर्य. परी हा जीवाग्री रामकृष्ण हरी, बैसवी लवकरी याती गुण. रूप गुण कीर्ती कृपाळू उदार, वर्णावया पार ब्रह्मानेने. रूपी नामी शिव होऊनिया वेडा, वर्णिला पवाडा रामनामी. तुका म्हणे मज नेनवेची शिव, नाही राहिला वाव बोलावया. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. नामाचा प्रताप न वर्णवेची मज, सांग गरुड ध्वज राहे तेथे. माझी वाचा किती परतल्या श्रुती, वेदमुखे श्रुती मौन ठेले. वर्णुने शेष नामाचा पवाडा, चिरलिया रांडा जीवा त्याच्या. अनुसरली रमा वर्णवया श्रीहरी, पायाची किंकरी होनी ठेली.
तुका म्हणे आम्ही मानव किंकर, वर्णावया पार न कळे तुझा. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. आम्ही मानवांनी वर्णावे ते काय, सुरवर पाय वंदिता ते. गणेश शारदा करीती गायन, आदिदेवगण श्रेष्ठ श्रेष्ठ. जयाच्या गायना तिष्ठतो शंकर, तयासी पै पार न कळे तुझा. तुका म्हणे आम्ही किंकर ते किती, इंद्राची ती मती नागविली. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. अगा महाविष्णू अनंत भुजांच्या, आम्हा अनाथांच्या सोयरिया. नकळे महिमा वेद मौनावते, तेथे माझी मती कोणीकडे. काय म्या वर्णावे तुझ्या थोरपणा, सहस्रवदना शक्ती नव्हे. रवी शशी जेथे तेजे सामावते, तेथे माझी मती कोणीकडे. तुका म्हणे आम्ही बाळ तू माऊली, करावी सावली करुणेची. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. नमो विष्णुरूपा अगामाय बापा, अपारा अमुपा पांडुरंगा. विनवितो रंक दासमी सेवक, वचन ते एक ऐकावे. तुझी स्तुती वेद करिता भागला, निवांत चिठेला नेती नेते. ऋषी मुनी बहु सिद्ध कविजन, वर्णिता तुझे गुण न सरते. तुका म्हणे तेथे काय माझी वाणी, जे तुझी वाखाणी कीर्ती देवा. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. विनविजे ऐसे भाग्य नाही देवा, पायांशी केशवा सलगी केले. धीटपणे पत्र लिहिले आवडी, पार नेने थोडी मती माझी. जेथे वेदा तुझा न कळेची पार, तेथे मी पामर काय वाणू. जैसे तैसे माझे बोल अंगीकारी, बोबड्या उत्तरी गौरवितो. तुका म्हणे विटे वरी जी पाऊले, तेथे म्या ठेविले मस्तक हे. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. त्रिगुण आटीव वाचेचा पसारा, पडले विचारा सर्व रस. आदिमध्य अंती नाही अवसान, जीवनी जीवन मिळून गेले. रामकृष्ण नाम माळही साजिरी, ओविली गोजिरी करणी मनी. तुका म्हणे तनु झाली हे शीतळ, आवडी सकळ ब्रह्मानंदे. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. इतुके करी देवा ऐके हे वचन, समूळ अभिमान जाळी माझा. इतुके करी देवा ऐके हे गोष्टी, सर्व समदृष्टी तुझ देखे. इतुके करी देवा विनवितो तुझ, संत चरण रज वंदी माथा. इतुके करी देवा ऐके हे मात, हृदय पंढरीनाथ दिवस रात्री. भलतिया भावे तारी पंढरीनाथा, तुका म्हणे आता शरण आलो. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मते. गुरुपरंपरा.
मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ, संप्रदाय सकळ तेथोनिया. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी, चतुश्लोकी चारी भागवत. ते गुज विधाता सांगे नारदासी, नारदे व्यासासी उपदेशिले. राघव चैतन्य केले अनुष्ठान, त्यासी द्वैपाने कृपा केली. कृपा करुणी हस्त ठेविला शिरी, बोध तो अंतरी ठसावला. राघवाचरणी केशव शरण, बाबाजीशी पूर्ण कृपा त्याची. बाबाजीने स्वप्नी येऊनी तुकयाला, अनुग्रह दिधला निजप्रीती. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळांचा येथोनिया. निळा म्हणे मज उपदेश केला, संप्रदाय दिधला सकळ जन. हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी, चतुश्लोकी चारी भागवत. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय.